नमस्कार मंडळी, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी आज्ञाला स्कूलमध्ये सोडला आणि तिथूनच मी नंतर भाजी मार्केटला गेली. तर मार्केटमधून आल्यानंतर फळं आणि भाज्या मी सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि ओट्यावर लगेच सुकत ठेवल्या. आज मार्केटमधून एवढ्या भाज्या आणल्या की फ्रीजमध्ये ठेवायला जागाच उरली नाही. त्यात फ्रीजमध्ये फुलंही भरपूर होती, त्यामुळे अर्ध्या भाज्या मला बाहेरच ठेवाव्या लागल्या. घरात एवढ्या भाज्या असताना सुद्धा हिला शेवचीच भाजी खायची होती. आज मलाही बरीच कामं होती म्हणून तिने थोडं पीठ मळून दिला आणि पटापट मी तिचा टिफिन रेडी करून दिला. आज नाश्त्यासाठी आणि टिफिनसाठी शेवची भाजी आणि चपाती केली. ऍक्च्युली शेवची भाजी घरात सगळ्यांनाच आवडते म्हणून जेवणासाठी आम्ही तेच खाल्लं, कारण दुपारनंतर मला पोह्यांचा चिवडा करायचा होता, त्यामुळे पटापट सगळे जेवण आवरून घेतली आणि लगेचच मी चिवड्याची तयारी करायला घेतली. जवळजवळ पंधरा दिवस झाले मार्केटमधून भाजके पोहे आणले होते, पण चिवडा करायला वेळच मिळत नव्हता. आमच्या छोटीला दिवसभर घरामध्ये काय ना काहीतरी खावं लागतं म्हणून तिच्यासाठी घरामध्ये थोडंफार काहीतरी नाश्ता करून ठेवावा लागतो, कारण बाहेरचं पॅकेट फूड खाण्यापेक्षा घरातलं असं काहीतरी खाल्लं की मुलांना चांगलं आणि पौष्टिक खायला मिळतं.